हे संपले का हे जाणार आहेत?
थांबा. थोडं सरळ आहे. ये इकडे ना, थोडं थोडं ये इकडे. थोडा मागे ना.
3 महिन्यापासून मी घोडेगाव पोलीस स्टेशनचा कार्यभार सांभाळतो. मी इथं हजर झालो त्याचवेळी श्रावण उत्सव सुरू झाला, भीमाशंकर यात्रा सुरू होती. त्यानंतर गणेशोत्सव, ईद ए मिलाद, VIP दौरे असे विविध कार्यक्रम आपल्या कार्यक्षेत्रामध्ये झाले. त्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले सर्व पोलीस पाटील बांधव आणि नागरिक यांनी एक चांगलं सहकार्य पोलीस प्रशासनाला केलेलं आहे. उदाहरण सांगायचं म्हणजे गेलं तर यात्रा उत्सव काळामध्ये भीमाशंकरला तेथील स्थानिक नागरिकांनी, पोलीस पाटलांनी आम्हाला चांगली मदत केली. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला पोलीस पाटलांची मदत लागली, म्हणजे पोलीस प्रशासनाची मनुष्यबळ कमी पडत असेल त्या ठिकाणी पोलीस पाटील बांधव आमचे सगळे उपस्थित होते. त्यांनी सुद्धा आम्हाला तिथं उपस्थित राहून कायदा व सुव्यवस्थेच्या त्याच्यासाठी मदत केली. दुसरं, त्याच्यानंतर गणेश उत्सव पार पडला. गणेश उत्सवामध्ये सुद्धा ईद हा सण पण देखील पण त्याच वेळी आलेला होता. पण हिंदू मुस्लिम समाजाच्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन किंवा आम्ही ज्या ज्या वेळी बैठका घेतल्या त्या त्यावेळी सर्व बैठकांना त्यांनी उपस्थित राहून ज्या ज्या काय आम्ही सूचना दिल्या त्या त्या बैठकांच्या सूचनाप्रमाणे त्यांनी कामकाज केलं. उदाहरण सांगायचं दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये ईदची मिरवणुका 5 तारखेला होत्या, त्या आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी 7 तारखेला घेतल्या. काही ठिकाणी आम्ही वेळेमध्ये थोडाफार बदल करायला सांगितलं, ते तंतोतंत पालन झालं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे गणेश उत्सवामध्ये आम्ही डीजे बंदी आणि लेझर लाईट बंदी यासाठी सर्व गणपती मंडळांची बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीला सकारात्मक प्रतिसाद सगळ्यांनी दिलेला होता. आणि हे असं असताना या बैठकीमध्ये दिलेल्या प्रतिसादाचं प्रत्यक्षात रूप आम्हाला आनंद चतुर्थीला बघायला मिळालं. आनंद चतुर्थीमध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरलो, ज्या ज्या ठिकाणी बंदोबस्ताला कार्यरत होतो त्या त्या ठिकाणी आम्हाला सर्व गणेश भक्तांनी, गणेश मंडळांनी, स्थानिक गावातील लोकांनी सुद्धा ज्या ज्या काही घरगुती गणपतींचं विसर्जन होतं त्या त्यावेळी सुद्धा त्यांनी डीजे न लावता मिरवणुका काढल्या. कुठेही लेझर लाईट वगैरे ह्याचा पण कुठं शोचा वगैरे गैरवापर केला. ह्या गोष्टी घडल्यामुळं ह्या सर्व उत्सव, सगळा सण उत्सव दोन्ही ईद आणि हे सगळं शांततेत पार पडलं. आता एक तुम्ही आमच्या सूचनांचं पालन केलं म्हणून माझी एक किंवा माझ्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी तुमच्या त्या गणेश भक्तांचं आणि पोलीस पाटील बांधवांचं इथं मी माझं छोटेखानी सत्कार करतो. दुसरं महत्त्वाचं की आगामी नवरात्र उत्सव आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत, त्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभावं ही एक मला एक अपेक्षा आहे आणि नक्कीच मला लाभेल. कारण शेवटचं गाव जर पाहायला गेलं आहुपे वगैरे ह्या भागात तर पोलीस स्टेशनच्या हद्दीपासून जवळपास 70 किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि हे एवढं अंतर असताना सुद्धा लोक तिथंपर्यंत आम्हाला पोचण्यापूर्वीच आम्हाला काही स्थानिक लोकांच्याकडून मदत भेटते, पोलीस पाटलांच्याकडून मदत भेटते. आम्ही जरी ज्या ज्यावेळी आम्हाला काय माहिती मिळेल त्या त्यावेळी तिथे पोहोचत असतो, काही अडचणी असतात त्यावेळी सुद्धा आपल्याला सगळ्यांच्याकडून मदत होत असते. आणि हे सर्व जे चालू आहे ते चांगल्या पद्धतीनं माझ्या मते चालू आहे आणि याच्यामध्ये अजूनही काही सुधारणा होऊन अजूनही चांगल्या पद्धतीने काम आपण जेणेकरून हे कुठं घडू नये ही एक आपल्याला एक अपेक्षित आहे. कारण ह्या अशा काही गोष्टी घडल्या की मग जातीय तेढ निर्माण होतो आणि विनाकारण मग भांडणं होतात, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. हे कुठं घडलं नाही पाहिजे आणि हे कुठंतरी घडत असताना आपण वेळीच कुठेतरी त्याला प्रतिबंध करणं देखील गरजेचं आहे. ही मला तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा आहे. आता आपल्या या कार्यक्षेत्रामध्ये आपलं जर विचार केला, काही आदिवासी बांधवांचा पट्टा जास्त ठिकाणी आहे, म्हणजे जवळपास 30-35 गावं आपल्यामधली आदिवासी बांधवांच्या लोकसंख्येने वसलेली आहे. मग तिथल्या काही धार्मिक रूढी परंपरा आहेत तर त्यासुद्धा त्यांच्या पद्धतीनंच चालू आहे. आम्हाला असं काही कुठलं हे करायचं नाही की म्हणजे तुमच्या कुणाच्याही कुठल्याही धार्मिक रूढी परंपरा, पण हे आपण असं करत असताना आपण आपल्या माध्यमातून काम करत असताना आपण दुसऱ्या कुठल्याही जाती धर्माबद्दल किंवा कुठल्या व्यक्तीबद्दल असं कुठलंही स्पीच झालं नाही पाहिजे, वक्तव्य झालं नाही पाहिजे किंवा कुठल्या सामाजिक मीडिया माध्यमातून कुठं प्रसारित व्हायरल पोस्ट नाही झाल्या पाहिजे, ह्याची पण खबरदारी घेतली पाहिजे. ज्या त्या धर्माच्या लोकांनी त्या त्या रूढी परंपरा पाळाव्यात, आम्हाला काही एक बंधन नाही, म्हणजे लोकांना बंधन टाकायचं नाही, पण ते पाळत असताना आपल्याकडून दुसऱ्या धर्माचं पण कुठं काही विटंबना होणार नाही किंवा त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाही याची पण खबरदारी घेतली पाहिजे. तर या आजच्या बैठकीला तुम्ही सगळे उपस्थित राहिला आणि त्याबद्दल तर मी प्रथमतः आभार व्यक्त करतोच. तत्पूर्वी आपल्या या ह्याला सुद्धा पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित राहिले, जेणेकरून अशा गोष्टींची समाजामध्ये प्रसिद्धी होऊन त्या समाजातल्या सर्व घटकांपर्यंत या गोष्टींची माहिती मिळावी, ह्या एक माझा हेतू होता. तर माझे पत्रकार बांधवांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आता हे झाल्यानंतर आपल्या काही वैयक्तिक अडचणी असतील तर त्यांनी आपापल्या मांडाव्या, मनोगत व्यक्त करायचं असेल तर ते मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतर मग आपण सत्काराचा कार्यक्रम घेऊ.
पोलीस पाटील, सर्व पोलीस पाटील, त्याचप्रमाणे प्रभारी अधिकारी सागर साहेब पवार आणि आंबेगाव तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष हे पाटील साहेब सुहास पाटील, त्याचप्रमाणे आमच्या सालगावच्या पोलीस पाटील लता पारधी, वसुदादा नवनाथ गव्हाणे, बाबरवाडी पोलीस पाटील आणि सर्व मंडळी. साहेब, आपण या ठिकाणी योग्य अशा प्रकारचं चांगलं मार्गदर्शन केले. आपण नवीन आलो, परंतु आपल्या मागच्या कालखंडामध्ये सुद्धा या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील पोलीस पाटील संघटना असेल किंवा एका वाडी अवस्थेवरील मंडळी यांनी मग त्यावेळेला किरण किरण साहेब होते, किरण माने होते, पालेकर साहेब होते, त्या मंडळींनी सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांना सुद्धा लोकांनी भरपूर असं सहकार्य केलं. आणि आपण आता आलो तर आपल्याला सुद्धा सगळे आंबेगाव तालुक्यातील जनताच एका या ठिकाणी दंगे वांगे असा त्या फटके बसणार नाही. सगळी मंडळी चांगली आहेत आणि त्याच्यात आमची.